मी आपला आरोग्य सेवक. सर्वांना नमस्कार. सिकल सेल ॲनिमिया हा अनुवांशिक रक्तविकार आहे. या आजारात लाल रक्तपेशींचा आकार बदलून रक्तवाहिन्यामध्ये अडथळे निर्माण होतात. वेळीच तपासणी, योग्य निदान आणि नियमित उपचार घेतल्यास रुग्ण निरोगी व सक्रिय जीवन जगू शकतात. लग्नापूर्वी सिकल सेल तपासणी केल्यास पुढील पिढीला या आजारापासून सुरक्षित ठेवणे शक्य होईल. महाराष्ट्र शासनाच्या अरुणोदय सिकल सेल ॲनिमिया विशेष अभियान पंधरा जानेवारी ते सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दरम्यान तपासणी, उपचार आणि समुपदेशनाची सुविधा उपलब्ध आहे. मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की या अभियानाचा लाभ घ्यावा, जवळच्या आरोग्य केंद्रात यावे किंवा आशाताई, आरोग्य सेविकेशी संपर्क साधावा. सिकल सेल मुक्त गाव, निरोगी समाज हेच आपले ध्येय आहे. मी आरोग्य सेवक माणिक भारती, उपकेंद्र करमाड, प्राथमिक आरोग्य केंद्र गोरडगाव. सर्वांना नमस्कार.